Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते, काव्या आणि पार्थ रूममध्ये येतात तेव्हा दोघंही एक साथ असं म्हणतात की आत्ताच इतक्यात घरामध्ये काहीही सांगायला नको आहे. एकमताने दोघंही बोलून जातात. आता काव्या म्हणते की आईंना सांगणं खूप कठीण आहे. पार्थ म्हणतो आपल्या डिवोर्सबद्दल मला वाटलं होतं बाबा समजून घेतील, बाबा सांगतील, परंतु आज त्यांचा ऑरा बघून मला नाही वाटत की त्यांनाही सहन होईल, त्यामुळे आपण सांगायला नको आहे. काव्याही म्हणते हो मलाही तसंच वाटतंय की आपण म्युच्युअल अंडरस्टँडिंगने डिवोर्स घेत आहोत, हे हळूहळू त्यांना सांगायला हवं आहे, इतक्यात नको आहे. तेव्हा पार्थ म्हणू लागतो की आपल्यासाठी खूप कठीण होऊन जाईल. काव्या म्हणते हो हे तर काय, काकूंनी मला आणि नंदिनीला रूममध्ये बोलवलं तेव्हा माझ्याशी खूप इमोशनली त्या बोलत होत्या, त्यांना कसं सोडून जायचं मला समजतच नाही आहे. या घरातल्यांशी, घरातल्या प्रत्येकाशी एक वेगळीच नाळ जोडली गेलेली आहे आणि हे सर्व संबंध तोडून मी कशी जाणार आहे मला समजत नाही. पार्थ म्हणतो नका जाऊ मग, कायमचं इथेच राहा.